एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठ्या स्वरूपात मागील एक महिन्यापासून भेडसावत असून त्या संदर्भात आपण वेळोवेळी जशा ग्रामस्थांच्या सूचना येत आहे, गावकऱ्यांच्या सूचना येत आहे, त्यानुसार टँकरने पाणी पुरवठ्यासंदर्भात आपला पाठपुरावा सुरू असतो. यापूर्वी नगर जिल्ह्याला जिल्हाधिकारी साहेब यांना मंजुरीचे टँकर आदेश होते, परंतु पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी कलेक्टर साहेबांना सूचना देऊन ते अधिकार आपल्या प्रांत अधिकारी साहेबांना देण्यात आले आहे. त्यामुळं यापूर्वी जे दिरंगाई होत होती अशी काही तक्रारी येत होत्या त्या आता कुठं राहिलेल्या नाही. आज आपल्या संगमनेरमध्ये अठरा टँकर सुरू आहेत. वाड्या वस्त्या बऱ्याच ठिकाणी पाणी पुरवठा होतोय. नऊ शासकीय टँकर असून नऊ खासगी टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. मागणीनुसार आपण बी डी ओ साहेबांना सूचना दिल्या आहेत, तहसीलदार साहेबांना सुद्धा सूचना दिल्या आहेत. जिथं जिथं पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे तिथं आपल्याला त्या तत्काळ टँकर कसा देता येईल यासाठी काळजी घ्यायची आहे. मगाशी एक प्रश्न आला होता अडोतीस लोक, तो सुद्धा बी डी ओ साहेबांनी सांगितल्यानंतर स्थानिक आता ग्रामसेवकांनी सांगितले, ग्रामसेवक साहेब उद्या टँकर चालू होईल याचे फोटो तुमचे बी डी ओ साहेबांना बी डी ओ साहेबांकडून माझ्या कार्यालयाला आणि पालकमंत्री साहेबांच्या कार्यालयाला आला पाहिजे. आणि या निमित्ताने मी आपल्या सर्वांना एक विनंती बी करेल, आहे समजू शकतो काही ठिकाणी स्टाफची कमतरता आहे, त्यामुळं एका एकाला ग्रामसेवक असेल, तलाठी असेल यांना एक एक दोन दोन गावांचा भार आहे, परंतु तो असताना सुद्धा आपल्याला आपल्या कर्तव्यामध्ये कुठं कमी पडता कामा नये. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असेल व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल, यांच्या माध्यमातून आपण तालुक्यामध्ये विविध योजना असतील, विविध लोकाभिमुख कामं असेल हे करण्याचा प्रयत्न करतोय. आत्ताच तहसीलदार साहेबांनी सांगितलं शंभर दिवसाचा आराखडा जो देण्यात आलाय, परंतु साहेब मला दुर्दैवाने म्हणावं लागेल का खालच्या स्तरावरती याची कुठं अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. आज संगमनेरमध्ये परिवर्तन झालं असताना, लोकप्रतिनिधी बदलला असताना सुद्धा काही ग्रामसेवक असतील, काही तलाठी असतील, हे गावागावामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न करताय. त्यांना माझी सूचना राहील, आपण लोकाभिमुख काम करायचंय. आपण कुठल्याही राजकीय गटबाजीमध्ये अडकून न पडता लोकांना सोयी सुविधा देण्याचा साठी प्रयत्नशील राहा. जे तुमच्या स्तरावरती कामं होत नाही, तुम्ही वरिष्ठांशी संवाद साधला पाहिजे, वरिष्ठांशी चर्चा केली पाहिजे. परंतु येणाऱ्या तक्रारी गंभीर आहेत. मग जसं आता मगाशी मॅडम म्हटल्या का आम्हाला संघटनेने ठरवलंय, मग संघटनेने ठरवलं असेल तर शासनाने बी ठरवलेलं आहे. तुम्ही तुमच्या मुख्यालयात थांबलंच पाहिजे, तुमचं जिथं गाव आहे त्या गावातून मुक्कामी राहिलं पाहिजे. त्यामुळं प्रत्येक वेळेस आडमुठेपणाची भूमिका घेऊ नका. पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पाण्याचा सोर्स आहे अजून. मगाशी ते म्हणले विहिरीत पाणी आहे, अहो ग्रामस्थ सांगताय पाणी नाही, तुम्ही म्हणताय पाणी आहे. तुम्ही तुमच्या झिरो माणसाला पाठवून पाणी तपासणी केली का स्वतः केली, त्याची खात्री करा ना. पाण्याच्या बाबतीत कुणी अजिबात जर पुन्हा या आजच्या बैठकीनंतर जर ग्रामसेवकांनी तलाठ्यांनी यांना सांगून सुद्धा जर पुढे प्रस्ताव आले नाही तर मग नाईलाजाने वरिष्ठांशी चर्चा करून आपल्यावरती कारवाई बाबत आम्हाला निर्णय घ्यावा लागेल. माझी भूमिका राहील, तुम्हाला सर्वांना विश्वासात घेऊन सहकार्याने पुढे जायचंय. कोणी आपल्याला काम करताना विनाकारण कोणाचा त्रास होत असेल तर त्यावेळेस सुद्धा मी तुमच्या पाठीशी राहील. परंतु सर्व सुरळीत चालू असताना गावगुंड्या काही लोकांना करायच्या असेल आणि त्यावेळेस जर तुम्ही विनाकारण दप्तर दिरंगाई, कागदाची दिरंगाई करणार असाल तर अजिबात ते सहन केलं जाणार नाही. पाण्याच्या बाबतीत बी बाकीच्या ज्या काही शासनाच्या ज्या योजना येतील, केंद्रामध्ये सुद्धा मोदी सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. बऱ्यापैकी संगमनेरमध्ये आता सुधारणा होतीये, पण ज्यांना मान्य नसेल त्यांनी इथून आपला बदलीचा अर्ज वरिष्ठांना देऊन तालुक्याच्या बाहेर गेलं तरी चालेल, जिल्ह्याच्या बाहेर गेलं तरी चालेल. माझी अजिबात इच्छा नाहीये कोणावरती कारवाई झाली पाहिजे विनाकारण. तर आमच्या जरी मी सांगितलं मगाशीच का कार्यकर्ते जर तुम्हाला कुणाचा त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्या तहसीलदार साहेबांना सांगा, बीडीओला सांगा, मला सांगा, मी तुमच्या पाठीशी गंभीर उभा राहील. परंतु पाण्याच्या प्रश्नामध्ये गावाच्या छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये दाखले न देणं, बीडीओ साहेब ग्रामपंचायत स्तरावरती दाखले न देणं, छोट्या छोट्या गोष्टींसाठी अडवणूक करणं हे प्रकार खूप आहेत. यात सुद्धा आपण पुढील कालावधीमध्ये सुधारणा करून घ्या.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.